30 वर्षापासून, म्हणजे पहिल्या वर्षी पूजनीय श्रीकांत महाराजांनी ह्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित सूचित केलं होतं. एका विद्यार्थिनी तिची यूट्यूब बनवली 5 वर्षापूर्वी, तिचे 50,000 व्ह्युअर आहेत. माझं हे इथं सांगण्याचं प्रयोजन एवढं की विश्व फाउंडेशनच्या 8 ते 10 गटामध्ये वीरा चांदोडकर हिने सुद्धा प्रथम क्रमांक पटकवलेला आहे. यानंतर जे विद्यार्थी इथे येऊ शकले त्यांचा आनंदच आहे, परंतु जे येऊ शकले नाहीत त्यांना
चिरमूल्यांना जपुया साधन पंचक प्रियतम पंच प्राणाहुनी मम हे जीवनदाता. ओम जय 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 गुरुराज. सोना माता शिवानंद सुत गजाननान.
आज या अत्यंत ऐतिहासिक व आध्यात्मिक अशा ह्या पवित्र नगरीमध्ये हा वार्षिक बोधप्राप्ती दिनाचा सोहळा आपण संपन्न करतोय. या शहराशी खुद्द महाराजांचं एक विशेष नातं राहिलं आहे.
काही निवडक अशा ठिकाणी जिथे त्यांचा दीर्घकाळ निवास राहिला, त्यामध्ये अक्कल परम सद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या बोधप्राप्ती दिनाचा कार्यक्रम आपण आज इथे संपन्न केला. जगभरातनं आजचा दिवस साजरा होतोय. तब्बल 40-45 देशांमधनं आज अग्निहोत्र आचरण करता हा दिवस साजरा करणार आहे. आणि हा दिवस महत्त्वाचा आमच्यासाठी याच्यासाठी आहे की आजच्या दिवशी परम सद्गुरूंना त्यांच्या ईश्वरी कार्याचा बोध झाला आणि त्यांचं जीवन व त्यांची जीवनाची जी काही इच्छा आहे ती त्यांनी प्रगट केली. आणि त्यात ते असं म्हणतात की संपूर्ण जीवन हे लोककल्याणासाठी, धर्मसेवेसाठी आणि गुरुसेवेसाठी त्यांना प्राप्त झालं. त्या कार्यासाठी त्यांनी संपूर्ण जीवन समर्पित केलं. तो आजचा हा महत्त्वाचा दिवस आहे. आणि ह्याच दिवसाच्या नंतर अग्निहोत्राचं प्रकटन झालं आणि आज जगभरामध्ये लोक अग्निहोत्र करतायत. त्यामुळे 24 डिसेंबरचा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
अग्निहोत्रीबद्दल काय सांगाल?
अग्निहोत्र ही सनातन धर्माची किंवा वैदिक परंपरेची मूळ उपासना आहे. आणि अग्निहोत्रामध्ये सृष्टीचं जे तालचक्र आहे, सूर्योदय सूर्यास्त ऊर्जाचक्र म्हणून ज्याला आपण, याच्यामध्ये आपलं मन, शरीर व आत्मा तिन्ही सम्मिलित होण्याची ही प्रक्रिया आहे. आणि नित्य अग्निहोत्र केल्याने काय होतात की मनामध्ये असलेले सगळे नकारात्मकता कमी होणे, त्याबरोबर ज्याला आपण षटचक्र म्हणतो त्या षटचक्रांच्या जागृती होणे व सर्व जे काही आपल्या निगेटिव्हिटी ज्याला आपण नकारात्मकता म्हणतो ती कमी होणे आणि एक आनंदी, आरोग्यपूर्ण, समाधानी, परोपकाराने जगणारी व्यक्ती म्हणून आपली ओळख निर्माण करण्यासाठी ही उपासना आहे. आणि या उपासनेच्या माध्यमातून वैश्विक ऊर्जेशी आपण एकरूप होतो, ईश्वरी ऊर्जेशी आपण एकरूप होतो आणि आपल्या हृदयामध्ये असलेली जी काही ईश्वरी शक्ती आहे ती प्रकट होण्याला याची मदत होते. त्यामुळे अग्निहोत्र ही युगधर्म देखील आहे, अग्निहोत्र हा वेदांचा संदेश देखील आहे आणि मानव कल्याणासाठी दिलेला उपदेश देखील आहे.
आजच्या निमित्ताने भक्तांना काय आवाहन करणार?
आजच्या निमित्ताने मी सगळ्या भक्तांना हाच आवाहन करेन, जे मी आत्ता बाहेर बोलताना सगळ्यांना म्हणालो की मानव जन्माचा अंत हा स्वार्थाने जगण्याने कधीच होणार नाही. मानवी उत्क्रांती व्हायची असेल, मानवी समाजाचं कल्याण व्हायचं असेल, आपल्या जीवनामध्ये आपल्याला परिपूर्णता प्राप्त करून घ्यायची असेल तर परमार्थाने जगावं लागेल, त्यागाने जगावं लागेल, तपश्चर्या करावी लागेल आणि लोककल्याणासाठी म्हणून जीवन आपल्याला मिळालेलं आहे ह्या सत्याचा स्वीकार करावा लागेल. आज आपण स्वकल्याणासाठी म्हणून आपण जर आत्मकेंद्रित जीवन जगत असू तर जीवनामध्ये फारसं यश मिळत नाही. आजही जरी आपण म्हणून जर इतिहासात बघितलं किंवा आजच्या समाजात जरी बघितलं की ज्या लोकांना आपण यशस्वी म्हणतो, आपल्याला आदर्श म्हणून म्हणतो, ती सगळी लोक कोण आहेत? जी परोपकाराने जगत आलेली आहेत, जी लार्जर लोकांचं कल्याण व्हावं म्हणून विचार करून जीवन जगत आलेली आहेत. अशाच व्यक्तींना यश प्राप्त होतं, अशाच व्यक्तींना जीवन परिपूर्णता प्राप्त होते आणि अशाच व्यक्तींना आपण आदर्श मानतोय. त्यामुळे आपल्यालाही आपल्या जीवनामध्ये आनंद पाहिजे, आरोग्य पाहिजे, आपला परिवार आपला सुखी व्हावा अशी आपली अपेक्षा जर असेल तर आपण देखील लोककल्याणासाठी म्हणून परोपकाराने जगण्यासाठी तयारी करायला पाहिजे आणि या सत्याचा स्वीकार करायला पाहिजे. अशी या दिवशी मी सगळ्यांना आवाहन करेन की या सत्याचा आपण सगळ्यांनी स्वीकार करावा.
आता दिवसेंदिवस प्रत्येक वास्तूमध्ये असे नकारात्मक शक्तीचा प्रभाव प्रत्येक ठिकाणी जाणवतोय आणि हे फ्लॅट सिस्टीम झाली, रो हाऊसेस झाले, तर हे अग्निहोत्रीचं जे प्रमाण आहे तर ते फारच कमी कमी प्रमाणामध्ये समाजामध्ये सुरू आहे. तर याबाबत काय म्हणाल तुम्ही?
मूल अग्निहोत्र ही जी काही संकल्पना आहे ना, ही काय आहे की विश्वभरामधनं जी ऊर्जा वहन होते त्याचं सगळ्यांचं ती बॅलन्स करते. त्यामुळे अग्नी हे तत्व काय आहे? अग्नी हे तत्व सृष्टीच्या सृजनाच्या आधी देखील होतं असं म्हणलं गेलं वेदांमध्ये की सहयज्ञ प्रजा सृष्टवा पूर्ववाच प्रजापती असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. त्यामध्ये असं त्यांचं म्हणणं आहे की अग्नी ही संकल्पना काळाच्या देखील आधी होती. म्हणजे आपण असं म्हणतो की काळ हा मानवी किंवा सृष्टीचा प्रत्यक्षदर्शी असा मानतो आपण, पण काळाच्या देखील आधी जी ऊर्जा होती, जी ईश्वरी ऊर्जा होती, ती अग्नी ऊर्जा आहे. आणि ती जेव्हा आपण आपल्या घरामध्ये अग्निहोत्राच्या रूपाने प्रकट करतो ना, तेव्हा कुठलीच बाकी नकारात्मकता घरात टिकून राहू शकत नाही. मग आपण म्हणाला तसं काही वास्तूला काही दोष असेल किंवा आपल्याला काही ग्रहामध्ये काही कुंडलीमध्ये दोष असेल किंवा बाकी काही जरी आपल्याला घरात नकारात्मकता जाणवत असेल, अग्नी तर सगळ्यांचंच भस्म करतो आणि सकारात्मकता, प्रेम, सद्भाव, आनंद, उत्कर्ष, समृद्धी या घरामध्ये निर्माण करतो. त्यामुळे अग्नी ही संकल्पना जोपर्यंत आपल्या घराघरामध्ये होती तोपर्यंत आपल्या ह्या भूमीमधून सुवर्णाचा धूर निघत होता. जेव्हा ती संकल्पना आपल्यापासून दूर गेली, आपण त्याला लांब केलं, आज आपण या परिस्थितीमध्ये आहोत की आज अल्पायुषी, त्रस्त, ताणतणावात जीवन आपण जगतोय आणि ह्या भारतभूमीमध्ये जगतोय की जी संतांची, अवतारांची भूमी आहे. त्यामुळे अग्निहोत्राचा जर स्वीकार आपण घराघरामध्ये केला तर परत तोच वैभवशाली देश, वैभवशाली परिसर आपण निर्माण करू शकू, अशी आमची सगळ्यांची इच्छा, अपेक्षा आहे. त्यामुळे त्याचा प्रचार करतोय.
पूर्वी पूर्वी.